लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता आजी दळवी कुटुंबाची मजा बघायला दशक्रिया कार्यक्रमाच्या विधीमध्ये अगदी जाती स्वतः हजर होणार असते आणि म्हणल्याप्रमाणे ती घरातल्या सगळ्यांना अगदी झाडून घेऊन आलेली असते. निलांबरी, अधिराज आणि रेणुका या सगळ्यांनाच आजी दळवींच्या कुटुंबामध्ये कार्यक्रमासाठी घेऊन आलेली असते. तिथं आल्यानंतर श्रीनिवास हात जोडून त्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि म्हणतो की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात त्याबद्दल मी तुमचं खूप आभारी आहे. त्यानंतर आजी म्हणते की अहो व्याही, आम्ही अजिबात आमच्या रीतीभाती विसरत नाही, आम्ही तुम्हाला मानच देतो, पण तुम्हीच आमचा अपमान करता, मी अजून तो केलेला अपमान विसरलेली नाही आहे. आणि आजी रागारागाने लक्ष्मीकडे बघत असते, पण लक्ष्मीची अजिबात मानसिकता नसते, तिचं सगळं लक्ष जानूकडे लागलेलं असतं, त्यामुळे ती आजीच्या बोलण्याकडे दुर्लक्षच करत असते. पण आजी आता या दळवी कुटुंबाची मजा बघायला आणि मजा करायला ती आलेली असते. त्यानंतर आता जेव्हा दशक्रिया विधी सुरू होतोय तेव्हा काहीतरी खूप मोठं विघ्न येतं आणि गुरुजींना असे संकेत मिळतात की आपण ज्या व्यक्तीचा इथे दशक्रिया विधी करत आहोत तर ती व्यक्ती मृत झालेली नसून ती व्यक्ती जिवंत आहे. असा संकेत मिळाल्यावर गुरुजींना खूप मोठा धक्का बसतोय. ते म्हणतात की आपल्याला हा दशक्रिया विधी करता येणार नाही, याच्यामध्ये विघ्न येत आहे आणि देवाचाच असा संकेत आहे की तुमची मुलगी जिवंत आहे. हे ऐकल्यावर मात्र लक्ष्मीला खूप मोठा आनंद होतोय. श्रीनिवास सुद्धा, त्याला सुद्धा खूप धक्का बसतोय. जयंत तर पुरता हादरून गेलेला असतो की गुरुजी असं काय बोलत आहेत, कारण की तीन चार दिवस समुद्रामध्ये शोध मोहीम सुरू करून सुद्धा जान्हवीचा मृतदेह काय जान्हवीचं काहीच सापडलेलं नसतं आणि हे गुरुजी असं कसं काय बोलत आहेत. काय आता घरातल्या सगळ्यांना असे संकेत मिळतील काय की जान्हवी सुखरूप आहे, हे पाहणं खूप रंजक ठरेल.